हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात? तर आजची मॉर्निंग जी आहे ती माहेरी झालेली आहे. तर कालच संध्याकाळी मी माहेरी आलेली आणि आता ना इथे सकाळीच कृष्णा सिद्धेश शाळेत जाण्यासाठी तयार होत आहेत. त्या दोघांना पाहून ना मला अगदी नम्रता दर्शनची आठवण आली. ज्यावेळेला नमा दर्शन शाळेत जायचे त्यावेळेला ना असं सकाळी आमच्याकडे सुद्धा असायचं. मग दर्शन आंघोळ करून आला की त्याला थंडी वाजत असायची, म्हणून मग थोडीशी शेकोटी कधी कधी मी बनवायची त्यासाठी. तर असे ना खूप काही किस्से आहेत लहान मुलांच्या शाळेत जातानाचे. तर नमा दर्शनची खूप मजा यायची की नम्रता पटापट तयार व्हायची, दर्शन व्हायचं नाही. आणि आज इथे तेच सेम चाललेलं. तर माझ्या खूप आठवणी इथे अशा झाल्या. आणि त्यानंतर ना आता मी पण पटापट सगळं सकाळी आवरायला घेतलेलं आहे, कारण मला ना थोड्या वेळानंतर निघायचं आहे. तसं तर मी आज जरा उशिरानेच उठली, कारण माहेरी आल्यानंतर ना सकाळी तर काय काम नसतं, म्हणून मग सात वाजल्यानंतर उठलेली आहे. कारण स आमच्या घरी कसं पाणी भरायचं असतं म्हणून मला पावणे सहालाच उठावं लागतं. पण इथे सात वाजून गेले. पण कृष्णा सिद्धेश शाळेत जाताना तयारी चाललेली ना त्यावेळेला मी जागीच होती, पण फक्त आपल्या जागेवर लोळून ना मी पाहत होती त्यांचं काय चाललेलं आहे. आणि आता बऱ्याच दिवसानंतर म्हणजे मी माहेरी राहायला आलेली आहे, कारण क्लास असतो ना माझा, त्यामुळे मी एवढी बिझी असते की मला संडेच्या दिवशीसुद्धा म्हणजे सॅटर्डेलासुद्धा येऊन राहायचं म्हटलं तरीसुद्धा होत नाही, कारण संडेलासुद्धा क्लास असतात. नाईनच्या मुलांचं एक्स्ट्रा क्लासेस असतात, त्यांचे एक्झाम्स वगैरे असेल त्यावेळेला त्यांचं घ्यायचं असतं, किंवा अदर मुलांचे ना एक्झाम्स असतात त्यावेळेला त्यांना संडेला बोलवा. मग असं चालूच असतं. कारण क्लासमध्ये कसं एकच बोर्ड नाही आहे, एस एस सी बोर्ड आहे, I C S C board आहे, सी बी एस सी बोर्डची मुलं आहेत. मग अशी सगळी मिक्स असल्यामुळे ना त्या त्या स्कूलच्या ज्या प्रकारे एक्झाम होतात त्या त्या प्रकारे त्या मुलांना बोलवावं लागतं, त्यांचा अभ्यास करून घ्यावा लागतो. जरी कितीही केलेलं असेल तरीसुद्धा ना आपल्याला रिव्हिजन आधी घ्यावंच लागतं. तर आता इथे मी फटाफट रेडी होऊन घेईन. आणि इथे पाहताय की आईने ना मी उठली म्हणून लगेच गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, कारण मग आंघोळ वगैरे करून मला निघायचं आहे ना, तिला माहीत होतं की मला आठपर्यंत निघायचं आहे. तर आता सारिका गेलेली आहे कृष्णा सिद्धेशला शाळेत सोडण्यासाठी. आणि आई इथे किचनमध्ये आता जे काही करायचं असतं चहा वगैरे बनवा करा, तर ते आईचं चाललेलं. तर मी लांबूनच शूट केलं, मी आईला सांगितलं पण नव्हतं की तू इथे काय करते ते मी शूटमध्ये दाखवते. आणि नाही ते आमच्या आईच्या समोरच ना छान मंदिर आहे कालीमातेचं, तर त्याचं आता पुन्हा थोडं रिनोव्हेशन चाललेलं आहे ना, त्यासाठी ते साईडला घेतलं आहे. पण आधी खूप आतलं आतल्या साईडला मोठं होतं, चांगला बाहेर परिसर पण होता. आणि माझ्या लग्नाच्या आधी ना या मंदिरामध्ये माझं सारखं जाणं येणं असायचं, कारण कॉलेजला वगैरे जाताना किंवा कुठे असं मी त्यावेळेला टायपिंग क्लासला पण जायची. तर तेव्हा ना घरातून बाहेर पडलं की जाताना आधी मंदिरात जायचं, आशीर्वाद घ्यायचा आणि पुढे निघायचं. म्हणजे हे ना एक असं रुटीन झालेलं होतं आणि ते ना सगळं इथे आल्यानंतर आठवतं.
गुड मॉर्निंग सर्वांना. आणि आता आठ वाजलेत, आता मी निघते. तर इथून मला डायरेक्ट आता जायचं आहे ब्लड टेस्टसाठी आणि बाकीचे काय रिपोर्ट्स काढणार आहेत ते पाहूया. तिथून मी डायरेक्ट घरी जाईन आणि इथे येणार नाही, डायरेक्ट घरी जाणार आहे. तर सकाळपासून फक्त आता थोडं पाणी घेतलेलं आहे. त्यांनी सांगितले की काहीच खायचं वगैरे नाही, कारण BloodTest असेल तर आपल्याला असंही खायचं नसतं. तर त्यामुळे माहेरून पहिल्यांदा काही न खाता पिता जाणार आहे, फक्त पाणी प्याली आहे. आणि हे सारिकाला म्हटलं की यंदा मला तू चहा कॉफीसुद्धा विचारला नाहीस, हां, आणि इथे नवऱ्यासाठी डब्बा बनवते.
चला तिचं झालं टिफिन, बिझी आहे ती पण. सो आता मी जाते डायरेक्ट, कारण इथून मला जाऊन ना घरी पोचायचं आहे. नऊ साडेनऊपर्यंत मी पोचेन. क्लास आहे ना, तर तोपर्यंत दर्शन जाऊन बसेन क्लासमध्ये आणि मी मग परस्पर इथूनच तिथे जाईन. सो चलो निघूया, उशीर होतो. मग हे बघा साडेआठपर्यंत सांगितलं येण्यासाठी, तर मी आता लगेच निघते. आणि हे पहा डोळ्याखालची इचिंग जी आहे ना आणि डोळ्या खाजवायचं ते अजूनही चालूच आहे. तर पाहू. आणि चला आईला बाय बाय करते. <laughs> चल हां, आता डायरेक्ट आई घरी येणार आहे मला भेटायला आणि दोन दिवस राहायला मला आराम देण्यासाठी. हां चल.
तर आता मी निघालेली आहे आणि डायरेक्ट ऑटोने जाते, कारण जास्त काय लांब नव्हतं. तर तिथे जाऊन ना BloodTest फक्त मला करायचा होता आणि तिथून मग मला जायचं होतं डायरेक्ट घरी. आणि माझा क्लास तर चालूच आहे, तर दर्शन ना क्लासला जाणार, त्याच्यानंतर मग मी जाईन आणि त्याला मी तिथून मग सोडेन. तर आता दर्शन ना निघाला तेव्हाच मी त्याला सांगितलेलं की तू जाता जाता काहीतरी नाश्त्याला घेऊन जा, कारण मी पण नव्हती म्हणून काही नाश्त्याला वगैरे बनवलं नव्हतं. आणि त्याला सांगितलेलं की डोसे किंवा हे घेऊ नकोस, तर फक्त मेदूवडे किंवा इडली असेल तरच घे, कारण ना मला बाहेरचं जर मागवायचं असेल तर मी बेस्ट ऑप्शन म्हणून हेच सिलेक्ट करते, कारण मला ना बाहेरचं डोसेसुद्धा तेवढे काही आवडत नाहीत, कारण ते खूप नरम होतात घरी आणल्यानंतर. तर त्याने मस्त आल्या आल्या ना मला इथे सांबार वगैरे गरम करून दिलं आणि इडली आणि डो मेदूवडे दोन्हीसुद्धा दिले. आणि आधी मी नाश्ता करून घेतला.
आता नाश्ता केला ना त्याच्यानंतर मग तासभर मी आराम केला, म्हणजे थोडी झोप पण काढली. त्याच्यानंतर इथे ना एक गाडी आलेली तुरीच्या डाळीची, एवढा मोठ्याने आवाज होता, भोंगा लावलेला होता असा नुसता, त्यामुळे जाग पण आली. आणि नंतर आता थोडंफार म्हटलं बघूया काय करायचं, झाडांना वगैरे पाणी वगैरे घातलं. आणि त्यानंतर कलिंगड आहे ना तो कट करते, चपात्या करून घेतल्या आणि कलिंगड कट कट करून ठेवते, म्हणजे येता जाता थोडं दर्शन पण खाईल. आणि आता मला स्वयंपाक करायचा आहे ना, तर विचार केला काय बनवायचं. तर फ्रीजमध्ये आता बघते अंडी आहेत, चलो ठीक झालं, अंडी आहेत तर मी आता अंड्याचा रस्सा करून टाकेन. भात पण ना फ्रीजमध्ये पहा, जो भात राहिला होता ना तर तो पण मी फ्रीजमध्येच ठेवला आहे. भात आहे, थोडा वेळ बाहेर ठेवते. ते पहा भात आता ना असा बाहेर ठेवते, चपात्या केल्यात ना, तवा गरम आहे त्याच्यावरच ठेवला. थोड्या वेळानंतर थोडंसं पाणी टाकेन आणि मग वाफवायला ठेवेन, म्हणजे जेवायच्या आधी. तोपर्यंत मी आता आधी अंड्याचा रस्सा बनवून घेते. कलिंगड ना आणल्यानंतर काय होतं, वरचा भाग जो असतो ना तो सगळा काढून काढून खाल्ला जातो आणि नंतर मग असं हे आतमध्ये राहतं. ते म्हटलं तर कट करूनच टाकूया, म्हणजे बरं पडेल ना घेऊन घेऊन खायला पण. आणि खूप गार होता फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ना, गार एकदम असेल की मग तो खाल्ला ना की परत मग सर्दीला आमंत्रण, म्हणून म्हटलं बाहेर ठेवूया.
आणि मला तर असं थंड काही खाल्लं तर ताबडतोब सर्दी व्हायला काही वेळ लागत नाही. मग सर्दीचा खोकला, मग असं होऊन ना वाढत जातं काही ना काही त्रास. हे पहा, पूर्णच कट करते. दोन दिवस झाले आणून ठेवले. आणि मुलांचं कसं असतं, काढून दिलं कापून दिलं तर ते व्यवस्थित खातात, नाहीतर मग पडून राहतं आतमध्ये. वरचा जो भाग होता ना तो भैया कापून देतो, तो भाग काढून खाल्ला एकदा की झालं, मग नंतर मग हा कापून घ्यायचं नावच कोणी घेत नाही. हे दर्शन कट करून ठेवले आता, नंतर जरा खा. काय
येस.
असे वाले पीस मस्त वाटतात खायला, एकदम लाल भडक असतात ना, टेस्ट पण असतं मस्त, गोड आहे.
गोड आहे.
हा ब्लॅक सॉल्ट आहे. हा आम्ही सायनला गेलो ना, आमची आजी तिथे राहायची, आता नाही माझी आजी, पण तरीसुद्धा आम्ही कधी सायनला गेलो की तिथून हे ब्लॅक सॉल्ट घेऊन येतो. आणि इथल्या कोणत्या शॉपमध्ये ना मला कधी हा सॉल्ट दिसलाच नाही. रॉक सॉल्ट असतं पण हा ब्लॅकवाला जो आहे ना हा सॉल्ट नसतो. आणि ह्याच्याने ना छान चव येते. कोणता रस्सा वगैरे पण भाजी बनवलेली असेल ना त्याच्यावर सुद्धा टाकून खाल्लं चिकन मटनवर तरी मस्त वाटतं, म्हणून असं आणून ठेवलेलं आहे. चला आता हे झालेलं आहे तयार, कधी हवं तेव्हा घेऊन खाता येईल. मसाला वगैरे लावला आहे ना. आणि आता गार पण नाही आहे कारण मी मगाशीच काढून ठेवलेलं बाहेर. चलो,
मस्त आहे एकदम. हम्म.
कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण वगैरे टाकून मी फोडणी दिलेली आहे. मसाले पण टाकले त्याच्यामध्ये आणि ते छानपैकी आता परतून घेतले. तर त्याच्यामध्ये मला अंडी फोडायची आहेत. तर अंडी ना मी कधीही साईडला फोडून घेते, कारण थोडंसुद्धा त्याचं व्हाईट जो टर्फल असतं ते जर ह्याच्यात गेलं रश्श्यामध्ये किंवा गेलं की तोंडात आल्यावर ना पुढचा घास खायलासुद्धा होत नाही. म्हणून त्यासाठी मला सुरुवातीपासूनच ना डायरेक्ट अंडं फोडायला जमतच नाही, मी साईडलाच फोडून घेते आणि त्यानंतर टाकते.
तर फ्रीजमधला तर अंडा काढला ना की त्याला व्यवस्थित त्याचं असं दोन पार्टमध्ये डिवाईड होत नाही, तुकडे तुकडे निघतात. त्यासाठी हे ना खूप बरं पडतं. तर पहा इथे थोडंसं पाणी घातलं मी आणि आता जे यॉर्क आहेत ना ते अख्खेच ठेवलेले.
का इस्तेमाल किया। हॉस्पिटल के वार्ड से लेकर हॉस्टल की खाट तक ये अभागा मुझसे चिपकता है।
मस्त जेवण रेडी झालेलं आहे माझं. तर आता ते झाल्यानंतर ना भांडी घासली आणि त्यावेळेलाच ना किचन माझं जे किचन तर मी क्लीन करून घेतलेलं, पण माझं सिंक जे आहे ते बाथरूममध्ये आहे आणि इथे ओलावा असतो, त्यामुळे कधी कधी ना असं चिकट पण होतं. तर यासाठी काय करायचं की आपलं <clears throat> regular जे आपण पितांबरी वापरतो तर पितांबरी ना सगळीकडे अशी आपण टाकून घ्यायची. एक दोन मिनटं सोडलं तरी चालतं किंवा मग बाकीच्या साईडला घासेपर्यंत ना पितांबरी आपली छानपैकी ना जे काही चिकट झालेलं असतं ते सगळं ती व्यवस्थित सुट म्हणजे सुटतं. आणि घासून घेतल्यानंतर ना जे स्टिकी स्टिकी झालेलं असतं किंवा चिकट हाताला वाटतं, लबलबीत वाटतं असं, ते सगळं निघून जातं. आणि काळे डाग पडलेले असतात ना ते सुद्धा निघतात. तर तुम्ही जर असं सिंक घासण्यासाठी कधी पितांबरीचा वापर केला नसेल तर मी म्हणेल एकदा नक्की करून पहा. खूप छान आणि क्लीन होतं आणि चिकटपणा तर मेन राहत नाही ना, तेच मला जास्त याचं आवडतं. कारण मला ना हाताला असं गिळगिळीत वाटलं किचन मध्ये किंवा आपल्या सिंकमध्ये तर ना पुढे काहीच काम करण्याची इच्छा होत नाही. यासाठी पाहू शकता मी अशा प्रकारे पूर्ण ना माझा सिंक आता धुवून घेतलेला आहे. सगळं एक्स्ट्राचं पाणी काढलं. तसं तर ना सिंक हे बाथरूममध्ये आहे म्हणून काय पाणी काढायची गरज लागत नाही, पण मला ती सवयच आहे. तर पहा आता सिंक एकदम क्लीन आणि चकाचक झालेला आहे, जराही चिकटपणा कुठेही दिसत नाहीये. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. किंवा मग पितांबरी नसेल ना तर कोणतंही तांब्या पितळेची भांडी घासण्यासाठी आपण पावडर वापरतो ना ते वापरा. तर चला आता क्लासला जाण्यासाठी रेडी व्हायचं आहे. ब्लॉगचा शेवट इथेच करते. Bye bye.